आता मी आहे महाबळेश्वरमध्ये आणि इथे नवीन रेस्टॉरंट सुरू झालेलं आहे ज्याचं नाव आहे Kalvan, hotel Kalvan family restaurant. आणि इथे मार्केट एरिया इथून सुरू होतो. इकडे समोर आहे पूनम प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि तिकडची जी गल्ली आहे ती जाते ST स्टँडकडे, ही पण ST स्टँडकडे जाते गल्ली. म्हणजे जस्ट लोकेशन मी तुम्हाला दाखवलं. त्या साईडला आहे हॉटेल पॅनोरमा, नेल्स, सन सिटी वगैरे. सो जस्ट लोकेशन दाखवलं तुम्हाला. आणि आता आपण रेस्टॉरंट पाहूया. एकदा मी जेवण्यासाठी आलेलो मी परवाच्या दिवशी. सो आता आपण रेस्टॉरंटच्या आतमध्ये इकडे आलेलो आहोत आणि इकडे रिसेप्शन सेक्शन आहे. छान इथे गाय आणि वासरू आहे. इथे आहेत मिस्टर रणजित. सो आता आपण इंटिरियर्स पाहत आहोत आणि
कस्टमरला अटेंड करतो.
नाही का. सो काल मी इथे रेस्टॉरंटमध्ये जेवलो. सो आता मिस्टर रणजित आपल्याला सांगणार आहेत जसं आपण रेस्टॉरंटमध्ये फिरत आहोत.
नमस्कार. तर आपल्याकडे बोललोस आपल्या आगली कोरीचा कॉन्सेप्ट आहे बोललो. आपल्याकडे कसा फिश वगैरेमध्ये पॉम्फ्रेट, बोंबील, प्रॉन्स, बांगडा अशा प्रकारे आपल्याकडे अवेलेबल आहे बोलते. आपल्याकडे भरलेला पापलेट आहे चटणीमध्ये किंवा प्रॉन्समध्ये. आपल्याकडे कोलंबी आहे बोललो, कोलंबी ग्रीन मसालामध्ये आपल्याकडे भरलेला कोलंबी आहे. आपल्याकडे भरलेला आपल्याकडे बोंबील आहे बोललो प्रॉन्समध्ये. तसंच प्रकारे आपल्याकडे फिशमध्ये आपल्याकडे तंदुरी फिश वगैरे पण आहे आपल्याकडे, येऊ शकता कधी.
इथे छान सीटिंग अरेंजमेंट आहे गोलवाली अशी आणि ग्रीन कलरचं आहे. एक शॉर्ट पण मी क्रिएट केलेला आहे. इथे फिशरमॅनचा थीममध्ये इथे फ्रेम्स आहेत इकडे, इकडे पण आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज. सो इंटिरियर्स एकदम वेल मेंटेन्ड आहेत. इथे देवी आणि इकडे पण छान मोठा एरिया आहे इकडे. सो हा आहे मेनू. आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता.
बेलापूरमध्ये त्यांची एक ब्रांच आहे. बेलापूरमध्ये जी ब्रांच आहे ती 2 वर्ष आधीपासून आहे. आणि आता आपण इकडचे महाबळेश्वरचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर्स आपण पाहत आहोत आणि लोकेशन तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. इकडे तंदूर सेक्शन आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Please subscribe.